तो माझा नातू आहे, तो कानावर करून दाखवायचा, आजी आहे मी त्याची.
पण मला मला असं वाटलं नव्हतं यार, तुम्ही लोकांनी सगळ्या गोष्टी केल्या.
तयारी करू. पप्पाची आई पण इकडे उभी आहे कायदेशीर एकदम फुल सपोर्ट घेऊन. आईची केस कोणी विचारली? कल्पने. मंथननी सगळ्यांची हेअरस्टाईल.
चौघी जणी बसले.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो आम्ही चाललेलो आहोत बाहेर फिरायला. आई इथे काय बोलते, कुठे चाललेस तू आता एवढा घाई घाईमध्ये?
अरे बीचवरती चालली, मोठ्या पोरीचा बर्थडे आहे
कुठल्या ब्रिजवरती? ब्रिज, अच्छा बीच.
अर्नाळ्याला.
तर मित्रांनो आई बाप्पांची Anniversary आहे आणि बहिणीची पण Anniversary आहे आणि भाऊजींची. तर चला आपण एका गाडीमधून एवढे जण कसे बसणार हे आपण जाऊनच बघू. आता सगळे बाहेर उभे आहेत, एका गाडीने तर सगळे जाणार नाही.
ना.
बघू ऍडजस्ट कसं करायचं ते करू आपण.
This is our cars की ये.
आता एका गाडीमध्ये एवढे जण कसे बसतील मला काय माहित नाही. चला आपण ऍडजस्ट करूया. आणि हा आपला विजय भाऊ आहे, खास नाही चालवणारा नाही, हा आपला हा आपला फॅन होता पहिला आणि आता आपला Family मेंबर झालेला आहे. हा मला इंस्टावरती मेसेज करायचा, अरे भाऊ भेटायचं आहे भेटायचं आहे, हा खूप दिवसापासून.
खूप दिवसापासून.
आणि विषय असा झाला की हा माझ्या मित्राचा मित्र निघाला गोरेगावचा, हा आपल्यावर कनेक्ट झालाय. आणि ह्याच्या बोलण्यावरती म्हणजे गाडीला मार्गदर्शन करण्यासाठी, गाडी तर मला स्कॉर्पिओ घ्यायचीच होती पण मार्गदर्शनसाठी मी ह्याला घेऊन गेलो आणि हा स्टार्ट टू एंड आपल्या बरोबर होता. आणि आता हाच आमच्या Family ला पूर्ण घेऊन जाणार आहे, कारण एवढ्या जणांना जागा होणार नाही म्हणून मी जात नाहीये. मी बाईकने जाणार आहे, फक्त पहिला Family ला फिरवून आणतो. नंबर पण आपला लागलेला आहे, गाडीचा नंबर कसा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या गाडी आता मी स्टार्ट करतोय. हे घे, हे घे, हे घे. सगळे जण बसलेले आहेत कायदेशीर, एकदम कम्फर्टेबल बसलेले आहेत.
किती जण बसले रे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ जण बसले एका गाडीमध्ये.
हे घ्या, इथून घ्या, इथून घ्या. काय आलं?
ड्रायव्हर सोडून आठ
नाही नाही, आपले दोघं छोटे आहेत ना, त्या दोघांना एक घ्या ना.
तर मित्रांनो यांना आता मिनी बस पाहिजे, एवढी मोठी गाडी घेतली तरी मिनी बस पाहिजे या लोकांना.
बाहेरच आहे ना.
तरी पण अर्धे बाहेर आहे, आम्ही बाईकने जाणार आहे. एसी लाव, एसी लाव, भाऊजींना गरम होईल नाही तर. फायनली सगळे Family आतमध्ये बसलेले आहे. मी बाईक वरून जाणार आहे सुजल नैतिकला घेऊन. चला गाडी निकाल पडी आहे एकदम कडा.
बाई तगडी आहे.
गाडी कशी वाटते, तगडी वाटते का नाही कमेंट मध्ये सांगा फक्त.
बाबा तुम्ही येताय की नाही? हा
पप्पा नाही येत आहे कारण की जागा पण नाहीये आणि पप्पाची आई पण एकटी घरी असेल आणि उरणची आई पण घरी असणार, त्याच्यामुळे कोणतरी घरी पाहिजे.
काय जागाच नाही तर मी जाऊ कुठून यार? घरी कोण नाही ना.
आम्ही तिघे बाईकवर.
मित्रांनो, फायनली आम्ही बीच वरती आलेलो आहोत. खूप एन्जॉय करणार आहे. तुम्ही पाहून घ्या, इथे आज संडे असल्या कारणाने खूप गर्दी आहे.
खूप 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 मजा करा का म्हणते प्रतिभा?
कसं वाटलं उंटावर बसून?
छान वाटलं तुला, मस्त वाटलं, माझी हाऊस फिटली.
कसं वाटलं प्रतिभा? चेहऱ्यावर कधी हसत नाही.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी घाबरत नाही, मला चांगलं वाटलं, पण ह्या लय घाबरल्या दोघी.
ए, किती पैसे आले पण? मित्रांनो, फायनली आम्ही बाहेरून फिरून आलेलो आहे एकदम कडक मध्ये. तिथे गाडीची आणि बहिणीची Anniversary, आईची Anniversary एकसाथ आहे म्हणून तिकडे पार्टी चालू आहे सगळ्यांची. आणि इथे जे आहे तो आपला मंथन भाऊ आहे, खूप मोठा हेअर स्टायलिश बनणार आहे मंथन, फिमेल हेअर स्टायलिश, कारण की त्याने खूप छान असा अं, त्याच्या स्वतःच्या आईचा मेकअप हे केलेला आहे, म्हणजे हेअरस्टाईल केलेली आहे, बघू शकता. आणि आता प्रतिभाची हेअरस्टाईल करते मंथन. मंथनला मी बोललो होतो तुला ह्याच्यामध्ये आवड आहे तर तू चांगला मस्त एक ब्युटी पार्लर सारखं काय असतं ना, ते हेअर हे करतात, कटिंग करतात किंवा स्टाईल करतात, ते शिकून घे, त्याचा आपण करू काहीतरी, काय चांगला गाला बिला टाकून.
बरोबर.
शिल्पाची पण शिल्पाची पण केली.
आणि मोठी बहीण शिल्पाताई, तिचे पण हेअरस्टाईल केली आहे, तुम्हाला दाखवतो मी. शिल्पाताईची पण हेअरस्टाईल केली, जरा पाठी फिर जरा. हो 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 हो, एक नंबर.
मला ब्रॉच लावतो पाठीमागं.
कोणी बनवली हेअरस्टाईल?
मंथन.
मंथननी बनवली. आणि संध्याताई, ओ हो हो हो, काय हिरोईना बनतात काय हे बघा,
मला ब्रॉच लावतो, ब्रॉच.
आईची पण केले.
हिचा बघा, हिचा.
स्पेशली कल्पनी.
आईची केस कोणी विचारली?
कल्पना. त्यांनी तसंच विचारलं होतं, पण मी विचारलं.
कल्पने. हा, हो हो, छान छान, खूप छान असं मंथननी सगळ्यांची हेअरस्टाईल इथे केलेली आहे आणि आईची हेअरस्टाईल कल्पना ताईंनी केलेली आहे. तर लवकरच आपण यांची Anniversary साजरी करायची आहे, कारण बाहेर पार्टी, पप्पा जेवायला बसलेत, कारण पप्पा या सगळ्या गोष्टीमध्ये इंटरेस्टेड नसतात. हे पहा तुम्ही. हो पप्पा, तुम्ही सगळ्यात लवकर का जेवून घेताय? अजून आपल्याला बाकी आहे पार्टी करायची. पप्पाच तब्येत not good,
Papa feeling well.
feeling not well. पण not वेल नाही बोलायचं, फिलिंग वेल बोलायचं.
हा,
Think positive, think positive, think positive.
नाही नाही नाही, हा सॉरी, मी पण चुकलो रे.
काय बोलते बाबा, कशी आहे? बरी आहे ना? इथे सगळं आपापल्या कामामध्ये बिझी आहे. याच्या हातात मोबाईल, याच्या हातात मोबाईल, याच्या हातात मोबाईल आणि कॅमेरामॅनच्या हातात पण मोबाईल आहे. तर चला मित्रांनो, लवकरच सुरुवात करूया केक कापा कापीसाठी आणि बक्षीस समारंभ ह्याच्यासाठी खूप उत्सुकता आहे ह्या लोकांना की यांना बक्षीस देण्यात येणार आहे त्यासाठी.
बस काय.
तर चला भेटू थोड्या वेळाने, तोपर्यंत विश्रांती घ्या. मित्रांनो, आई पप्पांची Anniversary आणि आमचे मोठे भाऊ जे आहे त्यांची पण Anniversary आहे आज. तर त्यानिमित्ताने आम्ही केक कापतोय आणि सगळे Family इथे जमा आहे. आमचे विजय भाऊ पण आलेले आहेत कायदेशीर एकदम इकडे. भाऊजी तुम्ही तिथे बसून, हा व्हेरी गुड, फक्त हातच काफी आहे भाऊजींचा. तर चला आपण केक कापायची तयारी करू. पप्पाची आई पण इकडे उभी आहे कायदेशीर एकदम फुल सपोर्ट घेऊन बाकड्याचा. तर चला केक कापू आपण आणि Anniversary सेलिब्रेट करू.
काय झालं, काय झालं?
काय नाही, विजय भाऊला आता विजय भाऊला गोरेगावला झिंगाडे नाव आहे गाडी
थांब थांब थांब.
काय बोलतात, ड्रेसिंग नाही मारले म्हणून मला फोटोमध्ये व्हिडिओमध्ये घेऊ नका म्हणून झिंगाडे थोडासा लांब होता आज. आणि विजय भाऊला आता स्टेशनपर्यंत सोडायला चाललाय आपला झिंगाडे भाऊ. तर मित्रांनो, भाऊजी इथे आलेले आहेत, दोन दोन भाऊजी, तिसरे पण भाऊजी येणार होते तर त्यांची तब्येत ठीक नव्हती म्हणून ते आले नाहीये. तर मी भाऊजींना इथे विचारणार आहे की भाऊजी, ही गोष्ट एक गोष्ट मला नाही आवडली की तुम्ही मी ज्या दिवशी गाडी घेतली त्या दिवशी तुम्ही तुमची गैरहजेरी लावली.
मी बुवा माझी Family पूर्ण होती ना,
हा, आई वगैरे सगळे होते, बरोबर.
सगळे होते.
हा बरोबर.
आणि मी असलो नसलो तरी माझी Family म्हणजे सगळे
होते हजर.
आहेत त्याच्या.
हा
हां,
हा, मग मी त्या गोष्टी
नाही
पण म्हणून आम्ही
समजू शकतो,
नैतिकला.
आज आलो की नाही की
हा
त्या गोष्टी समजू शकतो.
नाही
मला खूप आनंद झाला की तुम्ही आमच्या Celebration मध्ये सहभागी झाला.
पण आहे ना. हां ठीक आहे, पण मला मला असं वाटलं नव्हतं यार तुम्ही लोकांनी सगळ्या गोष्टी केल्या की माझी सासू
हा
सासू. हा
माझी सासू माझी तुझी आई त्या
बरोबर.
हा
त्या त्यांनी आणि प्रतिभा यांना तू एकत्र वर.
हम्म.
आणि हेही मला वाटलं नव्हतं की माझ्या मुलीला तू पुढे प्राधान्य दिलंस.
नाही, पण माझी पण भाचीच आहे ना शेवटी
हा, माझ्या
हा मग.
भाऊजी, असं नाही, असं
मुलीला मी लोकांनी माझ्या पोरीला मुलीला आज प्राधान्य तुम्ही दिलात, त्यांनी आज लक्ष्मीच्या रूपामध्ये पायाचं रूप हे सगळ्या गोष्टी केल्या.
हा.
मला खूप आनंद, मन बोललं नाही.
तुम्हाला गाडी कशी वाटली भाऊजी आपली गाडी?
खूप एक एक नंबर, एक नंबर.
गाडीत बसते.
असं वाटत नाही ना गाडी थोडी म्हणजे मोठी आहे, ऑड आहे वगैरे असं काय नाही?
नाही नाही, काय खूप छान वाटलं आम्हाला,
तुम्ही गाडीमध्ये बसलात तर तुम्हाला म्हणजे थोडी चांगली वाईब आली का?
छान मस्त वाटलंय छान.
त्यांना सगळे आले तर
तुम्ही पण आलात तर माझ्या मुलाला पण बरं वाटलं. माझ्या दोन भाऊजी आले तिकडं.
अरे आम्ही त्याच्या पाठी सपोर्टच आहे ना.
हा
याला मला बक्षीस मी म्हणते तोंड बघतोय केव्हापासून.
बक्षीस.
हा, चल चल तोड.
मंथन बोलत असेल भेंडी हा म्हणजे ह्यांची बडबड वेगळी चालू आहे, इथं आमचं बक्षीस आहे, आम्हाला घरी जायचंय.
अरे लक्षातच नाही ते.
मी तुला आताच बोलणारच होतो.
काय यार तुम्ही लोक काम कर
हा.
आई गड्डी कुठे गेली? हा गड्डी काढली आहे.
नाही ए म्हणता इथे बेटा, ए पाकिट दिलं ना तुला?
हा.
हा बरं, मला लक्षातच नव्हतं रे. जा पाकिट घेऊन ये जा.
एक गणपतीला बोलव भाई.
ए प्रतिभा, पाकिट कुठं आहे?
अरे पण संजय कशाला पाहिजे यार, तुझा सपोर्ट ठेव ना आमच्या बाबा तिथे.
गप्पस गप्पस गप्पस, मी बघ मी जे बोललोय ते बोललोय. काय रे नैतिक, तुला कसं वाटतं नैतिक?
अरे संध्या
तसा तसा नाही रे, बट तू आम्हाला मदत कर ना जर अडी अडचणीला पुढे काय लागलं तर पण.
बोला तो बोला. मी तर बोललो नाही दिलं तरी चालेल. नाही असं नाही, असं नाही, मी बोललो होतो की तुम्हाला मी बक्षीस मिळणार.
मग काय अरे संजय मामा राहू दे रे, काय नाही यार.
नाही नाही तसं नाही, बघ काय माहितीये,
चल माझं सोड, या दोघांचं पकड.
नाही.
माझं काय, माझी तर बारावी होती, दोघांची दहावी होती ना.
चल, पोरांना लावू दे त्यांच्या आयुष्याला.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
हे त्यांना इथं दहावी पास आहेत काय?
हे लोक भाऊबीजला आणि रक्षाबंधनला येतात हक्काने, आपण काय ना काय करतो, ते लोक पण आपल्याला देतात हक्काने, आपण पण देतो.
हा बरोबर, पॉइंट आहे.
आता त्यांचा टर्न आहे. तर ऍक्च्युली ह्यांना हे लोक मला बोलतात की संजय मामा आम्हाला एवढी मोठी रक्कम नकोय, तू पाहिलं तर आम्हाला एज्युकेशनला कधी पुढे आम्हाला लागले, कॉलेजची फी भरायची, क्लासची फी भरायची.
हा तेच बोलतोय, पुढे लागले.
म्हणतात इथे बेटा, इथे इथे सत्य परिस्थिती सांग, सत्य परिस्थिती मी माझ्या तोंडाने नाही सांगत आहे.
जा ना नंतर, जा तिकडे जा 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 जा.
हा, आम्ही बोललो की आमच्या फीज बीज असेल कॉलेजमध्ये तर त्याचा हे कर.
ते तर देणार, फीस बीज असेल तर देणार, असं काय नाही.
अरे तसं नाही रे, पण कुठे आम्ही एवढं युद्ध जिंकलोय, जे तू एवढा पाच हजार बोलतोय.
ठीक आहे, मग फुल ना फुलाची पाकळी, फुल ना फुलाची पाकळी मी देतोय, ते तुम्हाला घ्यायला लागेल.
अरे बरोबर बोलला ना, कारण याच्यावर पण फुलाची पाकळी आहे बघ ना.
हा, फुल ना फुलाची पाकळी, झाड आहे पूर्ण.
ही बघ.
हा, तर मी पहिला मंथन ऍक्च्युली बक्षीससाठी दोन तीन दिवस इथे राहिलेला आहे, म्हणजे एक साइड में, एक साइड में असं नाही की हावरा बोलू शकतो, एक साइड में आणि तो राहिला ते चांगलं वाटलं मला, कारण की आपली गाडी पण येणार होती, तर आपलं मला असं वाटलं सगळे भाचे आले पाहिजे होते.
काय येस.
नाही नाही
महिंद्रा कंपनीचा होता.
तर एक भाचा राहिला फक्त, एक
एक टायमाला
दोन दोन दोन
भाचा राहिला नाही, हा दोन,
एक एक
दोन.
एक शुभम राहिला आणि एक आयुष राहिला. केलं तर मी बक्षीस समारंभ आता चालू करतोय. मंथनला दहावीला आलेले आहेत. मंथन किती आले बेटा?
Eighty eight.
Eighty eight. कारण की मी बोललो होतो की साठ टक्क्याच्या वरती काढून दाखवा, आणि मंथनवर तर पूर्ण भरोसा होता मला की मंथन हे करेल. तर मंथन तुला माझ्याकडून पाय लागला, पाय लागला म्हणून पाय लागला. तर मंथनला माझ्याकडून फुल ना फुलाची पाकळी आहे, मी देत होतो कायदेशीर, पण सुजलला मी बाईक घेणार होतो, ऍक्टिवा कशी पण घेऊ दे, लोन घेऊन दे, कशी पण ते माझा प्रश्न घ्यायचा का नाही, बरोबर की नाही?
हा हा बरोबर.
तर ती बोलली नको, त्याला काय कॉलेजचा खर्च लागेल तो तू तुला मी तसं तर येणार नाही अशी वेळ, तुम्ही माझ्याकडून मागाल, पण आपण आपल्या मर्जीने करू काय करायचं ते, बरोबर ना?
बरोबर हा. बरोबर हा.
मंथनला पण मी मगाशी ब्लॉग मध्ये बोललो, ब्युटी मस्त केस विचारतो, ते ब्युटी पार्लरचं काहीतरी कर, आपण थोडं हे करू. ते घे मंथन, तुला दहावीला किती आले?
हा.
दहावीला एटी एट पर्सेंटेज आले, तर माझ्याकडून तुला फुल ना फुलाची पाकळी आणि तुला पुढच्या वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अरे नाही, पाय नाही, पाय नाही.
अरे मामा या, अरे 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 बाबाच्या पाय पड, बाबांच्या बाबांच्या पाय पड.
बाबा कोपऱ्यात उभा इथे येऊन उभा राहायचं ते.
हो पप्पा इथे या, पप्पा इथे या, पप्पा इथे या.
हा बाबू आमदार आमदार.
माणूस खासदार केला कधी आला कधी लोचीच्या
अरे पप्पांचा नाद नाही केला कोणी, लागला गोरिलाची शान, असा होता तो
करोड झाले तुम्ही.
तुला पूर्ण फुलाची पाकळी दिली, तुला काय राग वगैरे नाही आला ना?
छान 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 वाटलं. नाही नाही.
काय गरज लागली बिंदास तर संजोग मामाला कॉल कर, ठीक आहे ना?
हा हा.
चल जावा.
राग आहे
My dear come here
नाही ठीक आहे.
my dear काय.
आणि take this, take this. हा, तर म्हणतात नैतिकला पण मी बोललो होतो, ऍक्च्युली बॅक कॅमेरा आमचं झालं होतं की म्हणतात नैतिकला बोललो, नैतिक पाच हजाराचं तू काय करशील? तर नैतिक लगेच डोळे असे मोठे केले, बोलतो अरे संजोग मामा एवढे पैसे नको रे, मला जमणार नाही.
आणि नैतिकची आई तर माहिती तुम्हाला, साधी भोळी माझी ताई ह्याची आई, माझी ताई ह्याची आई, असं साधी भोळी.
आई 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 आ
या इथे, या इथे, इथे. आता यांचं कसं माहिती आहे, हा एक मिनिट.
अरे यांना पण घे.
तर यांचं कसं माहिती आहे, आता हे हे लोक थोडे कसे म्हणजे भावूक आहेत थोडे, पैशासाठी हा आपल्याचा हिसाब नाही आहे लोकांचा, हे समजून येतं आपल्याला काय.
बरोबर बरोबर.
तर
म्हणजे हे लोक आपापलेले आहेत.
असं ना वा.
हे चुकीचं आहे, चुकीचं बोलतो मी. म्हणजे आपण बोलतो ना, एक एक स्वभाव असतो प्रत्येकाचा, बरोबर ना? आपापल्या म्हणजे सगळेच बहिणी तसे आहेत, पैशासाठी कोण आपल्याकडे इथे काय हे कोण
बरोबर.
अरे माझी सांगताय ना.
कोणासाठी नाही, नाही नाही कोण नाही, कोण नाही, मी सांगतो ना. तर मी नैतिकला हे बक्षीस देतो. नैतिक तुला दहावीला, मला असं वाटलं की नैतिकला दहावीला साठ पर्सेंटच्या खाली येईल, बरोबर ना, असं वाटलं
हा.
मी तर मी तर प- पन्नास पंचावन्न सांगितले.
होतं मला. हा तर नैतिक
चाळीस ते पन्नास, पंचावन्न पण नाही.
नाही नाही,
एक मिनिट एक मिनिट, नैतिकला किती आले पर्सेंटेज?
हा.
नैतिक पूर्ण एट झिरो ऐंशी आलेत नैतिकला. त्याच्यामुळे नैतिकचं पण खूप खूप फुलना फुल फुलाची पाकळी देऊ. मी ना मी नाही मी नाही पप्पा तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा. फुलना फुलाची पाकळी पप्पांनी दिलेली आहे आणि त्यांचं पण अरे अभिनंदन केलेलं आहे.
हो.
नैतिक काय वाटतं तुला, तुला तुझ्या पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. पुढे काय करणार आहेस तू, कशात
आता बघू.
बघू म्हणजे
बनणार आहेस?
ए पापा काय, हा, पापाकडे.
ओके पप्पा सांगते, जरा कॅमेरा इथे आण. भाऊजी काय बोलतात, दहावीला एक मिनिट मला बोलू दे, मला बोलू दे.
मग तू काय म्हणतो
दहावीला त्यांनी ऐंशी टक्के काढले, अपेक्षापेक्षा जास्त, बरोबर की नाही?
हा बरोबर.
अपेक्षा यांना फक्त एवढंच होतं की पास व्हावा बस, भले चाळीस पन्नास भेटले तरी चालेल, पण Maraathi मीडियम मध्ये मस्त ऐंशी टक्के काढले.
हा चालेल.
भाऊजी तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
तू सांगत तसं बघूया.
जसं तो बोलेल तसं तुम्ही कराल, बरोबर की नाही? खूप छान आन्सर दिले भाऊजींनी, नाहीतर काहींचा असं असेल की तू ते कर, मा तू ते कर,
हा हा बरोबर. हा
<laughs> आ, बरोबर.
तुला बोला तू ते कर, तर तसा हिसाब नाही. तुला कसं वाटतं नैतिक? ठीक आहे चला, नैतिकचा पण समारंभ झाला. तुला काय दोन शब्द बोलायचे?
बोल ना.
आता मी सुजलला इथे बोलू इच्छितो. आता तुम्हाला वाटलं हा सुजल याच्या बरोबर असतो, मग सुजलच्या आता असतात लाल करणार, तसं काय नाही हिसाब बघा.
नाही रे.
आम्ही कमी टक्के
तर
हो जावा ना तुम्ही.
सुजल जो आहे ये
माझी बायको जाऊ प्रॉपर आहे.
अबे,
आत्ता बरोबर
नाही नाही.
आहे.
माझी बायको प्रॉपर आहे.
सुजलला बारावीला
नाईन्टी फाय.
सुजलला बारावीला मिळालेले आहेत fifty nine point seventeen percent मिळालेले आहेत. मी बोललो तर साठ टक्केच्या वरती आले तर तुला मी कायदेशीर ऍक्टिवा वगैरे घेईल, पण सुजल जरा घसरला टक्क्याने, आणि जरी साठ मिळाले असते नसते मिळाले तरी घेणार होतो, एक दोन पॉईंटनी काय फरक नाही पडत.
हा बरोबर. थोडासा. हा
पण सुजलची मम्मी बोलली आता नको, तो कॉलेजला जातो, त्याला गाडीची काय गरज नाहीये.
बरोबर आहे.
बोलली का नाही तू? नाही तू बोल, मी नाही काय बोलत.
मी बोलले बोलले मी नाही ऍक्च्युली तो गाडी घेणार होता, पण तू त्याला आता काहीच घेऊ नको, कारण सुजल जो कोर्स करतो मास मीडियाचा, त्यामध्ये जर त्याला जर पुढे काय प्रॉब्लेम झाला, इश्यू असेल पैसे जातो, तू जे तू गाडीला करण्याचा खर्च थोडी हेल्प कर, पण आम्ही आमच्याकडे ना पूर्णपणे प्रयत्न करू. सुजलला जो एडिटिंग मध्ये इंटरेस्ट आहे तुला बोलली तुला तोच कर कोर्स करायचा तू कर, पण व्यवस्थित कर बस. आमची मेहनत एवढी फुकट घालू नको बस.
तर मित्रांनो वेळ आलेली आहे फुल ना फुलाची पाकळी सुजलला द्यायची, पण त्या अगोदर अं, सुजल काय बोलतो? सुजल, तुला एवढे पर्सेंटेज आले बारावीला, खूप छान पर्सेंटेज काढले, काय वाटतं तुला?
मला काय नाही वाटत, मला थोडे अजून पर्सेंटेज काढायचे होते, पण ठीक आहे, माझे पेपर अभ्यास थोडा कमी झाला, चालेल आता काय फिफ्टी नाईन तर फिफ्टी
अजून चान्स आहे ना पुढे काढायला,
माझं असं म्हणणं आहे, अभ्यासात थोडं कमी असेल तर चालेल, पण तुम्ही जे कला असते तुमच्या अंगात ती ठेवा.
हा
हा ते बरोबर आहे, ते तर आहे.
जसं मंथनच्या अंगात वेगळी कला आहे की तो काहीतरी करू शकतो, सुजल एक एडिटिंग आहे, प्रॉपर दिमाग लावू शकतो, तसं एक कला अंगात ठेवा.
चला हा ते बरोबर आहे,
बाकी शिक्षण तर तुम्हाला नोकरी देणारच आहे, पण हे जे कला आहे ते तुम्हाला बिझनेस देईल.
ते बरोबर आहे, ते तर आहे.
काय काय बोलते आई, सुजलने एवढे चांगले मार्क?
आई तुला काय बोलायचं तुला?
रडार रडी मला जरा पण नको आहे ना, तर कॅमेरा बंद कर.
डड्डू डड्डू. हा बरं बरं बोला. डड्डू डड्डू तुला डड्डू डड्डू
हा काय नाही, चांगलं आहे.
हा डड्डू डड्डू.
डड्डू.
बस मी त्याला तेच सांगते, आई बाबाची मेहनत आहे, तू भरपूर चांगला राहा आणि पुढे जा, का तर आई वडिलांना तुझीच आशा आहे, समजलं ना?
बरोबर.
आई वडील तुझ्या याच्यावर आहे. बस चांगला शिक, शिकून चांगला पुढे जा, कामधंदा कर आणि मग तुला लग्न करायचं कर.
मोठा हो.
ए बाप
पण नाही सांगते,
आई, लग्न कर, पोरं काढ, ते नंतरची गोष्ट आहे.
अरे अरे आजकालच्या पोरी माहिती, आजकालच्या पोरं माहिती आहेत ना.
आता शिक्षण, फक्त शिक्षण. हा ते तर आहे,
मी ते सांगते, आज मम्मी आपली किती मेहनत करते, पप्पा तुझ्यासाठी किती मेहनत
बरोबर.
माझी संध्या खूप मेहनत करते, संध्या खूप मेहनत
करतात, मग तिचे हात हात
आता ठीक झालेत
करते.
हा
माझ्या हात, नाही माझ्या हाताला पूर्ण पाण्याने
संध्याबद्दल
एकदम हात
इन्फेक्शन झालं होतं, माझे पूर्ण हात खराब झाले होते.
नाही ना, मी प्रत्येक वेळेला मी संध्याबद्दल बोलतो, मी सगळ्यांना सांगतो, संध्या माझी खूप मेहनत करते.
हा. आणि मला एवढंच बोलायचं आहे, मी त्याला त्याला समजवता समजवता मी रडते सुद्धा.
जरी मी नाही करत तरी माझी संध्या खूप मेहनत करते.
मी लेका बघ आईचे हात कसे झालेत लेका, मला लय तिचा वाईट वाटतं, पण तू चांगला राहा, चांगला वाग, बस एवढंच मी बोलू शकते.
आणि अजून एक गोष्ट आहे की सुजलच्या मागे जी सुजलच्या मागे जी मेहनत आहे, सुजलच्या डोक्यावर जो आशीर्वाद आहे तो आहे तिच्या आजीचा. आजी तुम्ही पुढे वा, उरणच्या आई तुम्ही या इथे लवकर.
पोरांच्या
अरे भाई
मी काय बोलू?
उरणच्या आई जी आहे आपली काय तर जीव का प्राण आहे.
हा, जीव का प्राण.
तू उलटा बोलतो, या लोकांचे भांडणं होतात,
हा
नाही, हा एका एका
पण ठीक आहे तोपर्यंत होतात, नंतर बरोबर हे होतात, बरोबर ना?
नाही पण कसं पप्पांची आई ती पप्पांचीच आई असते, किती बडबडली किती ओरडली तरी तिलाच माया येते.
दिवसाचं पण नसतं ते.
बरोबर. तर काय बोलताय, सुजलने खूप छान असे पर्सेंटेज काढले, तुम्हाला काय बोलायचंय?
बस.
खूप छान काढले बघ, मला तर खूप आनंद झाला की खूप
गावी तिथं चौघजणच होते गावी.
हा हा ठीक आहे, मन भरून आलाय तुमचं आई, तुम्हाला छान वाटलं.
हा आम्ही चौघच जण होतो ना गावी.
सुजलला आता मी फुल ना फुलाची पाकळी देतोय, काय बोलताय तुम्ही? आणि भाऊजी तुम्हाला घ्या, ऐका काय बोलात,
नाही दिलंस तरी पण चालेल, असं नाही की द्यायला पाहिजे, नाही दिलंस तरी चालेल.
हा
ऐकलं? या अशा गोष्टी असतात आमच्यामध्ये.
त्याच्या पाठी व्यवस्थित उभा राहा, छान आहे,
उभा राहा,
हा
त्याला मार्गदर्शन छान करत जातो.
पाठीशी उभा राहा, बस त्याला चांगलं पुढे व्हायला त्याला आशीर्वाद द्या
नाही आपला
हो
तुम्ही, बस दुसरं मला काही नको.
तर आम्ही तर असं समजतो की सुजलच नाही, जेवढे पण माझे भाचे आहेत, सहा एक भाची आणि पाच भाचे आहेत, ते सगळ्यांनी आपल्या
हा मग
पाच भाज्यांमध्ये एक बहीण पण आहे.
आयुष्यामध्ये पुढे जावा.
मग
पाच
तुला.
सांगितलं
भाचा एक भाची असं तर अरे आजच्या गावात.
हा.
दिला नाही काय कोणी दिला?
तिची हे होते ना मावऱ्यांची आणि मला असे गळे भेटले ना, म्हणून ती जळते
मिळाला? अच्छा, असं आहे काय?
तुम्ही भेट द्या, तुम्ही
तिची.
तर चला मित्रांनो, आता मी सुजलला सुद्धा बक्षीस देतोय कायदेशीर एकदम.
भेट द्या.
सुजल हे घे, तुझ्या पुढील वाटचालीस तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे राहू दे रे, कशाला पाहिजे.
नाही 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 राहू दे, हे घे, पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा आणि असाच मोठा हो, ठीक आहे ना?
नाही
अरे नाही आईच्या पाया
नाही
आणि हे बघ, नैतिक, मंथन, सुजल, मी सर्वांना सांगते की चांगले राहा, चांगला अभ्यास करा आणि पुढे जावा.
मला असं वाटतं की सुजलने दोन शब्द बोलावे.
Yes.
काय बोलतो सुजल, तुला काय?
काय नाही, माझ्या मामानी नवीन त्यासाठी मस्तपैकी गाडी घेतली आहे.
Oh my God.
एकदम खूप आम्हाला आनंद झालाय, कारण की आम- माझ्या मामाचं एक खूप आधीपासून स्वप्न होतं, ती त्याची मेहनत आज त्याची सक्सेसफुल झालेली आहे आणि आम्हाला खूप म्हणजे खूप अभिमान वाटतो आणि आम्हाला ते इन्स्पिरेशन घ्यावंसं वाटतं की आमच्या मामाने एवढी मेहनत केली तर आम्हाला पण तेवढीच करायची आणि आम्हाला पण आई बापांचं फळ तेवढंच हे करायचं आहे.
Oh my God.
आणि आपण ते संजय मामा
भाऊजी भडकले, भाऊजी भडकले.
आणि आपण ते संजय मामासोबत एकदम शेवटपर्यंत आहे, असं नाही की चल काय झालं तर, आपण एकदम पूर्ण सपोर्ट आपला फुल आहे संजय मामाला.
तुला काय वाटलं? मला भारी वाटत नाही? भारी वाटलं मला. हा? तुम्ही मला बोलता, माझा लेकाचा नातू आहे तो, म- लेकाचा लेक आहे माझा, मग मी तो माझा नातू आहे, तो कानावर करून दाखवायचा, आजी आहे मी त्याची.
काय बोलते आई? हाच आवाज मला पाहिजे तुझा, हाच आवाज.
आवाज कोणाचा? आवाज कोणाचा?
तर मित्रांनो, चला, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, इथे असा हंगामा होत राहणार आहे.
आ, काका ए, अच्छा, आ, ए, आ, ए, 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 अच्छा, आ,
अरे गाडी का गाडी का पार्टी है.
आ.